इथलं नाही
ड्रेनेजचं पाणी गेल्या 3-4 दिवसापासून घरात शिरायला लागले, पाऊस नसताना. ग्रामपंचायतला फोन केला, उद्या माणूस पाठवतो म्हटले, अजूनही माणूस आलेला नाही. काल थोडा पाऊस झाला तर गुडघे एवढं पाणी आत शिरलेलं होतं.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
गेल्या 10 वर्षापासून ड्रेनेज स्वच्छ केलेलं नाही. मी माझ्या जागा घेतली त्यावेळेला स्वतः दिवसभर बोर सोडून पाणी ड्रेनेज स्वच्छ करून घेतलेलं होतं. तेव्हापासून ड्रेनेज स्वच्छ नाही आहे.
ते यावं का तिथं चांगला म्हणतोस.
जाण्यायेण्याच्या रस्त्यावर सगळं गटारीचं पाणी असल्यामुळं शेजाऱ्या पाजाऱ्यांना भरपूर त्रास होतोय. त्याच्यामुळे ती लवकरात लवकर चेंबरची लाईन जी असेल ती दुरुस्त करून द्यावी.